राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
वंचित बहुजन आघाडी, प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन तर्फे आज मला माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च शिक्षण मंडळ जे आहे, त्याने गेल्या बोर्डाची गेल्या 60-70 वर्षाची परंपरा मोडून हॉल तिकीटवर कास्ट मेन्शन करा असं मजकूर टाकला होता. त्यांची ओळख परेड करणे आणि आरक्षणवादी जे विद्यार्थी आहेत त्यांना नापास करणे याची एक नवीन सोय या बोर्डाने अंमलात आणली होती. परंतु महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या सगळ्या कार्यालयावर आंदोलन करण्याचे आदेश दिल्यानंतर सम्यक विद्यार्थी आंदोलनाला ते आदेश प्राप्त झाल्यानंतर सगळीकडे त्याचा रोष व्यक्त झाला. त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री याच्या बोलल्यानंतर काल त्यांनी घाईघाई धातीने हॉल तिकीटवर कास्ट मेन्शन करण्यात जात प्रवर्ग लिहिण्याचा मुद्दा रद्द केला. परंतु आता परीक्षा जवळ आलेल्या आहेत, प्रॅक्टिकल संपत आलेले आहेत. मुलांना हॉल तिकीट हे तत्काळ मिळावे म्हणून आम्ही त्यांना आज बोर्डाचे, मुंबई बोर्डाचे अध्यक्ष, ज्या मुंबई बोर्डामध्ये ठाणे, रायगड, कोकण हा पालघर हा विभाग येतो, त्याचे अध्यक्ष राजेंद्र आहिरे यांना आज आम्ही भेटलो. आतमध्ये जाऊन त्यांना सांगितलं की हॉल तिकीट तुम्ही तत्काळ उपलब्ध करा. त्यांनी सांगितलं आम्हाला की 23 जानेवारी पासून ऑनलाईन तुम्हाला डाउनलोड हॉल तिकीट करता येईल, त्याच्या तुम्हाला मुख्याध्यापकाची सही घेता येईल आणि तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध होईल. दुसरा आम्ही त्यांना मुद्दा मांडला की भरारी पथकाचा, की भरारी पथक काय असतं, मुलांचं समुपदेशन झालेलं नसतं, ते गणित किंवा एखादं रासायनिक इक्वेशन हातावर सोडवतात. भरारी पथक येत आहे म्हणतात तू कॉपीच केलं आणि त्याला त्याचं वर्ष बाद होतं, त्याला क्लासरूम मधून बाहेर केलं जातं, परीक्षेमधून बाहेर केलं जातं. दुसरा मुद्दा असा आम्ही त्यांच्याजवळ मांडला की ही आज सगळी शहरं आहेत महाराष्ट्रात, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, नागपूर असेल, नवी मुंबई असेल, इथं मोठी ट्रॅफिकची समस्या आहे. 5-5, 10-10 मिनिटासाठी तो विद्यार्थी उशिरा पोहोचला तर त्याला परीक्षा केंद्रावर बसू दिलं जात नाही, त्याला वर्गाच्या बाहेर केलं जातं, त्यामुळे त्याचं शैक्षणिक नुकसान होतं. तो मुद्दा आम्ही त्यांच्यावर मांडला.
त्यासाठी त्यांनी सांगितलं आम्ही सहकार्य करू म्हणून. तिसरा मुद्दा आम्ही त्यांना मांडला असा की केंद्रावर परीक्षा केंद्रावरती पाण्याची सोय नसते. जवळच असले भिवंडी, वाडा अशा ठिकाणी आम्ही पाहिलं की टॉयलेटला पाणी नसतं, पिण्याचं पाणी उपलब्ध नसतं. तर मुलांनी परीक्षेसाठी मग त्यांच्या सोयी सुविधांवर परिणाम झालेला असतो. तर अशा वेळेस त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करा, टॉयलेटला पाणी उपलब्ध करा, मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय करा. इतकंच नाही तर मुलगा परीक्षेच्या बोजाखाली दबलेला असतो आणि त्याचं ब्लड प्रेशर एक तर वाढलेलं असतं. तर परीक्षा केंद्रावर नर्स किंवा डॉक्टर हे उपलब्ध असले पाहिजेत, त्याची सोय झाली पाहिजे. तो एक मुद्दा आम्ही मांडला. दुसरा मुद्दा असा आहे की जवळजवळ 12वीला असलेली जी मुलं आहेत त्यापैकी 5 ते 7% मुलं ही परदेशात शिक्षणासाठी जात असतात. तर जर रिझल्ट जर वेळेवर लागला 12वीचा तर ही मुलं परदेशात वेळेत जाऊ शकतात, कारण रिझल्ट पासून 3 महिन्याचा गॅप असायला पाहिजे. कारण सप्टेंबर परदेशात तुम्ही इंग्लंडला जा, ऑस्ट्रेलियाला जा, कॅनडाला जा, अमेरिकेला जा, त्यांचं सप्टेंबर इंटेक असतं आणि सप्टेंबर इंटेकमध्ये ऍडमिशन मिळण्यासाठी जून पासून आपल्याला तत्काळ प्रोसेस करावी लागते त्या त्या विद्यापीठासाठी, तरच तुम्हाला तिथे ऍडमिशन मिळू शकतं तो आणि व्हिसा मिळू शकतो. तर त्यासाठी मंडळाचा रिझल्ट हा वेळेवर लावा ही त्यांना विनंती केली. त्यांनी ग्राह्य मानलेली आहे की आम्ही वेळ निकाल जो आहे तो आम्ही वेळेत लावू. आणि नंतर आम्ही त्यांना काही गोष्टी त्या तांत्रिक अडचणी येतात विद्यार्थ्यांना त्याबद्दल सांगितलेलं आहे. त्याबद्दल पण त्यांनी सांगितलं की आम्ही सहकार्य करू. तर अशाच पद्धतीची निदर्शनं, निवेदन देण्याचा कार्यक्रम मंडळाच्या सगळ्याच बोर्डावर आज महाराष्ट्रभर होतोय सम्यक विद्यार्थी आंदोलनातर्फे, आणि आज त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.